नमस्कार, जनहित एक्सप्रेसमध्ये आपले सहर्ष स्वागत.
विरार येथील विश्वराज हाऊसिंग कॉम्प्लेक्समध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसवी जयंती साजरी. महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त विरार येथील विश्वराज हाऊसिंग कॉम्प्लेक्स व विश्वरत्न बुद्धिस्ट असोसिएशनच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सकाळी दहा वाजता ढोल ताशांच्या आवाजात व बाबासाहेब आंबेडकरांच्या जयघोषात कॉम्प्लेक्सच्या आवारात भव्य मिरवणूक काढण्यात आली. या प्रसंगी महिला व लहान मुलांच्या हातामध्ये संविधानाची प्रत देण्यात आली होती. सदर कार्यक्रमात प्रमुख मान्यवरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर मनोगत व्यक्त केले. तसेच शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा संदेश देण्यात आला. त्यानंतर महिलांसाठी हळदी कुंकूचे आयोजन करण्यात आले होते. तसेच महिलांसाठी व लहान मुलांसाठी संगीत खुर्चीचे आयोजनही करण्यात आले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या गीतांवर महिला व लहान मुलांच्या नृत्याचे आयोजन करण्यात आले होते. तसेच हरेश्वर पाटील, विलास जाधव आणि विजय पात्रे, सुधीर वाघमारे, नारायण थिटे यांनी भीमगीते गाऊन कार्यक्रमात रंगत आणली. या कार्यक्रमाला माजी नगराध्यक्षा कांताताई पाटील तसेच माजी नगरसेवक वसंत वरे, नरेंद्र पाटील आदी मान्यवरांनी आवर्जून उपस्थिती लावली. सर्व मान्यवरांना संविधानाची प्रत भेट म्हणून देण्यात आली. अनेक समाजसेवक, पत्रकार व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने कार्यक्रमात उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजक विश्वराज हाऊसिंग कॉम्प्लेक्सचे अध्यक्ष जयेश कुलकर्णी, सचिव संदेश तानवळे, खजिनदार राहुल चव्हाण, पदाधिकारी विलास जाधव, अमित गौतम, संजय चव्हाण तसेच विश्वरत्न बुद्धिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष प्रदीप सुर्वे, उपाध्यक्ष विलास जाधव, खजिनदार सकपाळ सतीश तांबे, पदाधिकारी सिद्धेश्वर खर्चे, सुधीर वाघमारे, विलास शिंदे, प्रभाकर पवार, अंकुश सावंत, तेजस सोनवणे, प्रमुख मार्गदर्शक हरेश्वर पाटील, समाजसेवक विजय पात्रे, सुरेश कदम, वैभव माळी, रवींद्र चव्हाण, नारायण थिटे, परेश लोके व इतर कार्यकर्त्यांनी विशेष मेहनत घेतली होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी हरेश्वर पाटील, विलास जाधव व विजय पात्रे यांनी विशेष मेहनत घेतली. संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उपप्राचार्य सुधीर वाघमारे यांनी केले.
विश्वराज हाऊसिंग कॉम्प्लेक्स या कॉम्प्लेक्समध्ये आठ बिल्डिंग आहेत, दोनशे अठ्ठ्याऐंशी फ्लॅट आहेत आणि या आमच्या बिल्डिंगच्यामध्ये, या आमच्या कॉम्प्लेक्समध्ये प्रत्येक सण, प्रत्येक उत्सव एकोप्यानं आणि एकतेचं प्रतीक निर्माण व्हावं या उद्देशानं साजरं करायचं ठरवलं. आणि गेल्या चार वर्षांच्या पासून, हे आमचं पाचवं वर्ष आहे डॉक्टर आंबेडकर जयंतीचं, गेल्या पाच वर्षांच्या पासून या सगळ्या सहकाऱ्यांच्या बरोबरीनं डॉक्टर आंबेडकर जयंतीचा उत्सव अतिशय थाटामाटानं आपण या ठिकाणी साजरा करतो आहे. विश्वरत्न बुद्धिस्ट असोसिएशन आणि विश्वराज हाऊसिंग कॉम्प्लेक्सच्या माध्यमातून अनेक वेगवेगळ्या कार्यक्रमाचं आयोजन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार सर्वसामान्यापर्यंत कसे पोचतील याच्यासाठी आमचा हा एक उपक्रम जो आहे तो जयंतीच्या माध्यमातून आम्ही सुरू केलेला आहे. सकाळी साडेदहा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे अनुयायी आहेत दोनशे अठ्ठ्याऐंशी फ्लॅटमधील, ते सर्व विश्वराज हाऊसिंग कॉम्प्लेक्सचे सर्व पदाधिकारी, विश्वराज विश्वरत्न बुद्धिस्ट असोसिएशनचे सर्व पदाधिकारी आणि सर्व आंबेडकरी जनता मोठ्या संख्येनं सकाळी साडेदहा वाजता विश्वराज हाऊसिंग कॉम्प्लेक्सच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ जमा झाले आणि तिथून छोटी मुलं आणि महिलांच्या हातामध्ये आम्ही संविधानाची जी प्रत आहे ती संविधानाची प्रत त्या ठिकाणी दिलेली होती आणि दोन ताशांच्या गजरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयघोषामध्ये हातामध्ये संविधानाची प्रत घेऊन सर्वांनी अतिशय उत्साही वातावरणामध्ये मध्ये या कॉम्प्लेक्समध्ये एक छोटीशी मिरवणूक काढली आणि त्या मिरवणुकीच्या नंतर या सभागृहाच्या मध्ये, या मंडपाच्या मध्ये त्याचं विसर्जन करण्यात आलं. फक्त हेतू हाच होता संविधानाची प्रत देण्यामागे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं ज्याला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली, पण तरीसुद्धा संविधानाच्या बद्दलची जी जागरूकता आहे ती सामान्य लोकांच्या मध्ये नाही आहे आणि स्वतःचे जे अधिकार आहेत, न्याय, समता, बंधुत्व याची बऱ्याचशा वेळेला माहिती असत नाही आणि म्हणून लोकांना आपल्या संविधानाची माहिती व्हावी की संविधान म्हणजे नेमकं काय आहे, ते कशासाठी लिहिलं गेलं, त्याचं एवढं महत्त्व काय आहे. कारण प्रत्येक गोष्ट काय झाली की आपण म्हणतो की संविधानाप्रमाणे देश चालला पाहिजे, म्हणजे एवढं मोठं काय त्याच्यामध्ये आहे हे कळावं आणि म्हणून त्या संविधानाच्या प्रती आम्ही प्रत्येक महिलांच्या हातामध्ये दिल्या, मुलांच्या हातामध्ये दिल्या की जेणेकरून या संविधानाचं वाचन जे आहे ते मुलं करतील, पालक करतील आणि त्या अनुषंगानं त्या मुलांच्यापर्यंत, पालकांच्यापर्यंत संविधानाचं महत्त्व जे आहे ते अधोरेखित होईल. आणि एक असा मानस आहे की या ज्या प्रती आपण दिलेल्या आहेत त्याचा मुलांनी अभ्यास करावा, पालकांनी अभ्यास करावा. म्हणून सव्वीस नोव्हेंबरला राज्यघटनेचा जो दिवस असेल त्याच्या दिवशी आपण मुलांच्याकडून आपल्या राज्यघटनेच्या संदर्भात प्रश्नावली जी आहे ती प्रश्नावली घेणार आहे किंवा वक्तृत्व स्पर्धेचा कार्यक्रम ठेवणार आहे आणि त्याच्यामधून खरोखर या राज्यघटनेचं वाचन किती झालं, कारण राज्यघटना काही एखाद्या मंदिरामध्ये पूजा करण्यासारखी वस्तू नाही आहे, बरोबर. त्याच्यातले जे विचार आहेत ते विचार लोकांच्यापर्यंत पोहोचले पाहिजेत. हे विचारांचं जे देणं आहे बाबासाहेबांनी दिलेलं ते सर्वसामान्यांच्यापर्यंत पोहोचावं, सर्वांना राज्यघटनेचे मधले जे अधिकार आहेत, मूलभूत अधिकार तरी किमान आपल्याला माहिती असावेत आणि म्हणून हे संविधानाची प्रत आम्ही देऊन एक अत्यंत सुंदर अशा प्रकारची भव्य मिरवणूक जी आहे ती या ठिकाणी आपण सकाळच्या सत्रामध्ये केलेली होती. त्याच्यानंतर बौद्धाचार्य यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची विधिवत बौद्ध पद्धतीनं जी पूजा होते ती पूजा या ठिकाणी करण्यात आली. माझे मित्र हरेश्वर पाटील आणि आमच्या विश्वराज हाऊसिंग कॉम्प्लेक्सचे चेअरमन जयेश कुलकर्णी यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आणि आमचे विश्वरत्न बुद्धिस्ट असोसिएशनचे जे पदाधिकारी आहेत, चेअरमन आहेत सुर्वे साहेब यांच्या हस्ते बौद्ध मूर्तीची पूजा जी आहे ते करून या कार्यक्रमाला सुरुवात झाली. सुरुवात या झाल्याच्या नंतर त्रिशरण पंचशील घेण्यात आलं आणि त्रिशरण पंचशीलाच्या नंतर मान्यवरांची भाषणं जे आहेत ते विचार प्रबोधन ज्याला आपण म्हणतो, विचार मंथन ज्याला आपण म्हणतो, भाषणं म्हणणार नाही मी त्याला, कारण आंबेडकरांचे विचार जे ते लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम जे आहे ते खूप चांगल्या प्रकारे करण्यात आलं. हरेश्वर पाटील असतील, सुर्वे साहेब असतील, आमचे जयेश कुलकर्णी असतील, सतीश तांबे असतील, जाधव साहेब असतील, वैभव मोरे अस माळी असतील, अशा अनेक विचारवंतांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दलचे आपले विचार जे आहेत ते लोकांच्या समोर मांडले. हेतू हाच होता. मी वारंवार सूत्रसंचालन करतानाही सांगितलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संघर्ष हा हिंदू धर्माबरोबरच झाला, हे अगदी रास्त आहे, हे सत्य आहे. परंतु त्यावेळेची परिस्थिती तशी होती आणि म्हणून बऱ्याचशा वेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दलचा जो आकस आहे तो काही लोकांच्या मनामध्ये आजही असलेला दिसतो किंवा थोडासा गैरसमज आहे. आणि म्हणून मला हे आवर्जून नमूद करायचं होतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वात जास्त भलं कुठल्या धर्माचं केलं असेल, कुठल्या लोकांसाठी केलं असेल, तर ते हिंदू धर्मातल्या खास स्त्रियांचं भलं त्यांनी केलेलं आहे. आणि म्हणून हिंदू कोड बिलाचं आपल्याला उदाहरण देता येऊ शकतं.
या चॅनलच्या माध्यमातून सर्व भारतवासियांना विश्वराज हौसिंग कॉम्प्लेक्स आणि विश्वरत्न असोसिएशन बुद्ध बुद्धिस्ट असोसिएशनच्या वतीनं सर्वांना बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंती जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो आहे. या जयंतीचा उद्देश एवढाच आहे, जसं आमच्या तांबे साहेबांनी सांगितलं की ही विचाराची जयंती आहे. हा काही बाबासाहेबांचा वाढदिवस नाही, विचारांचा वाढदिवस आहे. हे विचार बाबासाहेबांचे जे विचार आहेत ते घराघरात पोहोचायला पाहिजे, हाच यामागे उद्देश आहे. कारण बाबासाहेबांनी जे कार्य केलं ते कुठे कुठल्याही एका जातीसाठी नाही, एका समाजासाठी नाही, तर ते बहुजनांच्या हितासाठी केलेलं कार्य आहे. आणि बाबासाहेबांसारखा ज्ञानाचा सूर्य पुन्हा या धर्तीवर होणे शक्य नाही. बाबासाहेबांचे विचार, बाबासाहेबांची थोडी जरी यशोगाथा जरी डोक्यात आली किंवा त्यांचा पिक्चर जर समोर आला, त्यांच्या त्या कार्याचा, त्यांच्या त्या मेहनतीचा, तरी अंगावरती काटे उभे राहतात. बाबासाहेबांनी एवढंच सांगितलं, माझ्या मला जेवढं कळते त्या पद्धतीने मी एवढंच सांगू इच्छितो की जी स्पृश्य अस्पृश्याची जी लढाई होती ती बाबासाहेबांनी संपवलेली आहे. पूर्वीच्या काळी होतं ते सगळं संपलेलं आहे. आता सगळा समाज एकत्र होत आहे, प्रत्येक समाजाला त्याची जाणीव होत आहे. आणि अशीच विचारांची जी वैचारिक म्हणजे जे बाबासाहेबांचे विचार आहेत ते घराघरात पोचायला पाहिजे. मुलांमध्ये खास करून त्याचा प्रभाव वाढला पाहिजे, तरच ही देशातली विषमता नष्ट होईल. त्या बाबासाहेबांच्या विचारांच्या प्रेरित होऊन मी फक्त एकच लाईन बोलतोय गाण्याची, तर जेणेकरून की माझ्या मला सारखी आठवतं.
मला एवढं सांगायचं आहे, माणसाने माणसावर प्रेम केले पाहिजे, माणसाने माणसाच्या कामी आले पाहिजे, माणसाने माणसाला दाखवावी सद्गती, माणसाने माणसाला तारून नेले पाहिजे. बोलण्याचा उद्देश एवढा आहे की माणसा माणसामध्ये ना भेद आहेत ते सगळे संपले पाहिजे. माणसाला देव होता आला नाही तरी चालेल, पण माणसाला माणूस म्हणता आलं पाहिजे. आणि हीच बाबासाहेबांची भावना की बाबासाहेबांचे विचार एक कुठच्याही एका जाती धर्मासाठी नव्हते, तर ते संपूर्ण भारतवासियांसाठी होते. जे बहुजन लोक आहेत त्या बहुजनांसाठी हा त्यांचे जे विचार होते आणि ते विचार अंमलात आणण्यासाठी, ते विचार त्यांच्या घराघरात पोहोचवण्यासाठी जर तुम्ही आम्ही जर प्रयत्न नाही केले तर बाबासाहेबांबद्दल लोकांमध्ये आस्था कशी निर्माण होणार, कसं माहिती पडणार की बाबासाहेब कोण होते? एक महाज्ञानी, महाज्ञानाचा जो सूर्य जो तळपत होता तो कायमचा तळपत राहावा आणि त्या सूर्याची किरण सगळ्या ठिकाणी पसरावी, हाच उद्देश या जयंतीच्या निमित्ताने मी आम्ही तो मांडू शकतो, लोकांसमोर मांडण्याचा प्रयत्न केला आहे.
पाटील यांनी देखील हा कार्यक्रम सक्सेस होण्यासाठी मोठा भाग घेतलेला आहे. आमचे विश्वरत्न बौद्धिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष आयुष्यमान प्रदीप सुर्वे हे देखील आम्हाला मार्गदर्शक ठरत आहेत. त्याचप्रमाणे आजचा हा जो कार्यक्रम आहे हे शिवाजी महाराजांच्या अठरा पगड जातींच्या लोकांनी एकत्र येऊन केलेला आहे. फुले शाहू आंबेडकर हा विचारांचा, पुरोगामी विचारांचा हा महाराष्ट्र आहे आणि ह्या महाराष्ट्रामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचं फार मोठं योगदान आहे आणि हे विचारांची जयंती आहे. ही कुठल्या एका <coughs> वाढदिवस म्हणजे हा त्यांच्या वैयक्तिक नाही आहे, पण हा विचारांची जयंती असल्यामुळे हे वैचारिक पातळीची सगळी लोक इथे जमा झालेले आहेत आणि आपल्या माध्यमातून बाबासाहेब आंबेडकरांना आम्ही विनम्र अभिवादन करतो. आणि हा पुढील कार्यक्रम आता आम्ही घेणार आहोत महिलांचा आणि त्याचबरोबर लहान मुलांचा देखील घेणार आहोत आणि नंतर सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहे. सगळ्या इथे जवळजवळ आमच्या इकडे आठ बिल्डिंग इमारतीत आणि त्यातली सगळी लोक आम्हाला येऊन सहकार्य करतायत. त्या पद्धतीने आम्ही पुढचा कार्यक्रम आता सुरूच करतो. आपण इथे आलात आणि आम्हाला सहकार्य केलं त्याबद्दल आम्ही धन्यवाद.
भीमराव बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती साजरी करण्यासाठी विश्वराज हाऊसिंग कॉम्प्लेक्समध्ये अध्यक्ष श्री जयेश कुलकर्णी तसेच नवरत्न विश्वरत्न विश्वरत्न बुद्धिस्ट असोसिएशनचे सर्व पदाधिकारी त्यांच्या सर्वांच्या सहकार्याने, विश्वराज हाऊसिंग कॉम्प्लेक्सच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या सहकार्याने आम्ही ही आंबेडकर जयंती साजरी करण्यासाठी हा प्रस्ताव जो मांडला आणि हा चार वर्षापूर्वी चालू केला, हा पाचवा वर्ष आहे. त्या पाचव्या वर्षामध्ये सर्वांनी एका मताने एका विचाराने एका कॉम्प्लेक्समध्ये घरोघरी जाऊन प्रत्येकाने एका मताने एका विचाराने कसं आपलं हे सानिध्य पुढे घेऊन जात असेल त्यासाठी आमचे धडाडीचे कार्यकर्ते श्री जयेश कुलकर्णी हे अध्यक्ष यांनी सहभाग घेतला, ह्यांचा सिंहाचा वाटा आहे. सर्वांना एकत्र आणण्याचा प्रयत्न केला आहे आणि आमचा त्यांना पाठी पाठबळ चांगलं सर्वांना आहे. त्यांनी स्वच्छता मोहीम काल राबली होती राबवली होती. त्या स्वच्छता मोहीममध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी जवळजवळ सत्तर ते सत्तर ते ऐंशी सभासद खाली उतरले होते. संपूर्ण कॉम्प्लेक्स स्वच्छ केलं आणि त्या कॉम्प्लेक्स स्वच्छ करण्यामागचा एकच उद्देश होता की ही प्रेरणा सर्वांमध्ये एकत्र यावी, सर्वांनी एक व्हावे, सर्व महिला, सर्व पुरुष, सर्व मुलं एकत्र येऊन एक एकात्मेचा त्यांच्यामध्ये विचार निर्माण व्हावे आणि हे संघटित होऊन पुढे जावे. हा एक आमचं हे छोटंसं एक गाव आहे, एक कुटुंब आहे. ह्या कुटुंबाचं एकच ध्येय आहे की सर्वांनी ह्या विश्वामध्ये एकत्र येऊन एका मताने, एका विचाराने, जे आपले राजकारणी करतायत तसं न करता, हां त्यांच्यामध्ये दुही निर्माण करतायत, प्रत्येक जाती धर्मामध्ये दुही निर्माण करतात, तसे न करता एका समतेने, एका विचाराने, एका भावने हे आम्ही आमच्या जे पदाधिकारी आहेत ह्यांना जे मार्गदर्शन करत असतो आणि त्या मार्गदर्शनाप्रमाणे आमचे सर्व पदाधिकारी विश्वराज हाऊसिंग कॉम्प्लेक्सचे हे पुढे जात आहेत आणि आम्हाला त्यांचं सहकार्य मिळत आहे. त्या सहकार्याने ही जयंती आमची साजरी चांगली झाली. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गुढीपाडव्याचा उत्सव हा सर्वांच्या सहकार्याने व्यवस्थित पार पडला. त्याचप्रमाणे आंबेडकर जयंती ही सर्वात उत्साहाने सर्व साहित्य ह्याने पार पडत आहे. एवढं बोलून माझं.
आज विश्वराज हाऊसिंग कॉम्प्लेक्समध्ये बाबासाहेब आंबेडकरांची एकशे चौतीसावी जयंती आहे. विषय वेगळा आहे. मी अगदी सुरुवातीपासून येतो, कारण सातत्याने सुधीर वाघमारे सांगत होते की एकात्मता म्हणजे आपल्या कॉलनीमध्ये हिंदू समाजही आहे, ख्रिश्चन समाजही आहे, बुद्धिस्ट समाजही आहे. ज्या दिवशी ह्या पदाचा कार्यभार सांभाळला त्या दिवशी आमचे ज्येष्ठ सुरेश कदम काका, त्यांना काकाच म्हणूनच संबोधू, त्यांनी फक्त मला एका वाक्यात सांगितलेलं की तू पदावर आलायस, तुझ्याकडनं अपेक्षा आहे, नवीन युवा जनरेशन, युवा पिढी आहे, तर आम्हाला तुझ्याकडनं एवढीच अपेक्षा आहे की ह्या संकुलाचं नंदनवन व्हावं. आणि तोच हेतू डोक्यात ठेवून आम्ही सातत्याने एक एक उपक्रम राबवतो. आता उपक्रम राबवले, बाबासाहेब आंबेडकर जयंती असो, शिवजयंती असो, गुढीपाडवा असो, नवरात्री असो, क्रिसमस असो, दिवाळीमध्ये किल्ला स्पर्धा असो, त्यामागचा हेतू एवढाच होता की ही जी लहान मुलं आहेत हेच पुढे देशाचं भवितव्य घडवणार आहे. तर आता लहानपणापासून जर त्यांना आपण आपल्या प्रत्येक जाती धर्मातल्या विशिष्ट आता किल्ला स्पर्धा, तर किल्ला म्हणजे काय, शिवरायांनी किल्ला बनवला की किल्ला बनवतानाच एक साधारणतः काय मेहनत लागते, त्याप्रमाणे शिवजयंती साजरी झाली, गुढीपाडव्याचं महत्त्व, रामनवमीचं महत्त्व, तसं आंबेडकर जयंती. आंबेडकर जयंती म्हणजे काय, जयंती करण्यामागचे उद्देश काय, क्रिसमस, क्रिसमस म्हटलं की प्रत्येकाला वाटायचं क्रिसमसला सांताक्लॉज येतो, गिफ्ट देऊन जातो, तर तसं नसतं, तर त्याच्या मागचे उद्देश काय. त्यामुळे जे काही उपक्रम आपण राबवतो त्याच्या मागचा मुख्य हेतू हा आहे की ही जी लहान मुलं आहेत तर त्या लहान मुलांना भारत देशात काय चाललंय, भारत देशात किती महापुरुष येऊन गेले, प्रत्येक जाती धर्मामध्ये जे काय सण साजरे होतात त्यामागची मुख्य कारणं काय, ही जर त्यांना आपण आतापासून समजवली तर मोठेपणी जाऊन ते कदाचित आमच्याही पेक्षा अजून एकत्र येऊन अजून भव्य दिव्य असं कार्य करू शकतात. का ह्यांच्यात जसे बाबासाहेब आंबेडकर हेही कधी ना कधी लहान होते, लहान मूल होते, तसेच आम्ही ह्या सर्वांना त्याच उद्देशाने पाहतो की ह्यांच्यातच कुठेतरी आपले आंबेडकर आहेत, कुठेतरी आपले छत्रपती आहेत आणि एक नवीन इतिहास घडावा. त्यामुळे पहिली एकात्मता आणि एकात्मता आणि प्रत्येक सण, प्रत्येक जाती धर्माचं महत्त्व हे ह्या मुलांना कळावं, हा आमचा मुख्य उद्देश.
विश्व विश्वराज हाऊसिंग कॉम्प्लेक्समध्ये आमचं हे जे विश्वरत्न बुद्धिस्ट असोसिएशन आहे आणि ते आम्ही सातत्याने आम्ही पाच वर्ष आम्ही हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीचा आम्ही कार्यक्रम करत आहोत आणि तो चांगल्या आणि उत्तम आणि चांगल्या प्रकारे आम्ही करत आहोत. सगळ्यांच्या सगळ्या सगळ्यांना हसत खेळ, सगळ्यांच्या खेळीमेळीमध्ये आमचा हा कार्यक्रम चा चालू असतो आणि कोणाचंही आमच्या ह्याच्यामध्ये कुठलंही विशिष्ट न करता आम्ही अतिशय उत्कृष्टपणाने हा कार्यक्रम.
विश्वरत्न असोसिएशनचा उपाध्यक्ष. आज बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे चौतीसवी जयंती आम्ही विश्वराज कॉम्प्लेक्स मिळून सर्व मिळून एकोप्यानं अगदी एक दिलानं साजरी केलेली आहे. त्याच्यापासून बोध घेण्यासारखं आहे की कारण बरे जवळजवळ आम्ही पाच वर्ष झाली ही जयंती आम्ही साजरी करतोय, तर तिथे आम्हाला कॉम्प्लेक्समध्ये सर्व लोकांचा चांगला प्रतिसाद मिळतोय आणि एकोप्यानं आम्ही जयंती साजरी करतोय. मी एकच बाबासाहेब जयंती गीत गातो, दोन ओळी. जळते ज्योत ही ज्ञानाची, वेळ ही किती हो भाग्याची, आज जयंती खरी माझ्या भीम बाबाची, आज जयंती खरी माझ्या भीम बाबाची. येऊन वंशाला हो रामजी पित्यांच्या, जन्मपोटी घेऊन त्या भीमा मातेच्या, वेळही किती हो भाग्याची, वेळही किती हो भाग्याची, अन तारीख चौदा एप्रिलची आज जयंती खरी माझ्या भीम बाबांची, आज जयंती खरी माझ्या भीम बाबांची. जय भीम, जय बुद्ध.
शैला शिंदे मी. तर या या कॉम्प्लेक्समध्ये मी गेले आठ वर्ष मी इथे रा राहते आणि पाच वर्षापासून हा हळदी कुंकू किंवा आंबेडकर जयंती ह्या सगळं हे करत चाललो आहे. समारंभ किंवा गणपती हे स हे सगळे उत्सव आम्ही चांगल्या परीने करत चाललो आहेत. आणि आता हा जो आंबेडकर जय जयंतीचा जो उत्सव आहे तो आधी पाच वर्षापूर्वी जेव्हा आम्ही स्टार्ट केलेला तेव्हा अगदी मोजकीच माणसं होती तिथे आणि त्याच्यानंतर तो सगळा हे वा-, वाढत गेला आणि आता एवढी माणसं येतात. सकाळी शंभर एक माणसं होती. सगळ्यांना त्याचं, अ, व्यवस्थितरित्या मार्गदर्शन केलं गेलं, कारण ज्यांना माहिती नाही आहे की आंबेडकरांविषयी, त्यांच्याविषयी ज्यांना कळलं ते ते माणसं किंवा ती जनता येऊन इथे आज आंबेडकर जयंतीला सकाळी छान प्रकारे, अ, जे बुद्ध, बुद्ध वंदना वगैरे छान प्र-, म्हणजे प्रतिसाद मिळाला. इतर, इतर जातीची लोकं होती, खूप छान प्रकारे आले आणि एकदम व्यवस्थितरित्या आमचं सकाळचा प्रोग्राम छान झाला म्हणजे आहे. आणि आता या, आता ह्याच्यानंतरही अजून खूप छान प्रकारे प्रोग्राम आहेत, मुलांचे डान्स आहेत, ॲक्टिंग म्हणजे ॲक्ट वगैरे आहेत, तर ते सगळे आहेत.
माझं नाव अस्मिता सुधीर वाघमारे. सर्वांना सर्वप्रथम जय भीम. अ, मी इथे विश्वराज हाऊसिंग सोसायटीमध्ये गेले वीस वर्षापासून राहतोय आम्ही, वीस ते बावीस वर्षापासून. आणि हा उपक्रम अ, विश- अ, आंबेडकर जयंतीचा उपक्रम हा पाच वर्षापासून साजरा केला जातोय. आणि असे अ, ह्या वर्षात बरेचसे उपक्रम साजरे केले गेले. त्याच्यामुळं अ, गुढीपाडवा, अ, जयंती, शिव शिव शिवाजी महाराजांची जयंती साजरी केली जाते. या, अ, किल्ल्यांचं एक अ, हे घे- घेतली, स्पर्धा घेतली. असे वेगवेगळे उपक्रम इथं विश्वराज हाऊसिंग सोसायटी आणि अ, विश्वरत्न बुद्धिस्ट असोसिएशनच्या माध्यमातून सा- साजरे केले जात आहेत. तर त्याच्यातून पुढच्या पिढीला खूप चांगलं प्रबोधन मिळत आहे, चांगले विचार समजत आहेत, त्या निमित्तानं थोर पुरुषांचे अ, कार्य समजत आहे आणि सामाजिक बांधिलकी वाढण्यास मदत होते.
नाव वर्षा अंकुश सावंत. मी तीन वर्ष झाली इथे राहते. सध्या ह्या सोसायटीमध्ये ज्याप्रमाणे श- बुद्ध जयंती, आपला आंबेडकर जयंती, इतर प्रत्येक सण खूप अतिशय म्हणजे एकाग्रतेने, एकदम उत्साहाने साजरे केले जाते. त्यातलाच हा एक आमच्या जैन लोकांचा आंबेडकर जयंतीचा एक उत्सव. खूप आपुलकीने माणसाने ह्या ह्या सणाला कॉपरेट केलं आणि मी पहिल्यांदा बघितलं एवढ्या सगळ्यांनी कॉपरेट केलं, मला मला खूप आनंद झाला या गोष्टीचा. आणि माझी इच्छा आहे, मी होप्स ठेवते की नेक्स्ट असाच सगळ्यांनी आपल्याला सपोर्ट करावं. इतर धर्मातील लोकांनी लोकांनी सुद्धा आपल्याला सपोर्ट केला आहे आता सध्या, आणि असंच कॉपरेशन आपल्याला मिळावं हीच माझी इच्छा आहे.
नमस्कार, माझं नाव नीता प्रशांत राठोड. सर्वप्रथम तर
आंबेडकर जयंतीच्या एक एकशे चौदा एकशे चौतीसाव्या आंबेडकर जयंतीच्या सगळ्यांना शुभेच्छा. मला असं आज पहिल्यांदा मला आज जाणवलं आहे की आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे वर्ल्ड मॅप आहे. वर्ल्ड मॅप ह्याच कारणाने बोलते की एकही देश किंवा एकही राष्ट्र असं नाही आहे की आंबेडकरांना कोणी ओळखत नाही आहे. आणि आज आमच्याकडे जवळजवळ चार पाच वर्ष झाले मी बघते जयंती मोठ्या, पहिले फार छोट्या प्रमाणात व्हायची. आज तीन वर्ष कंटिन्यू ह्या स्टेजवर होते, तर फक्त आमचा एक समाज पंधरा वीस घरं मिळून आम्ही सेलिब्रेट करत होतो. पण आज पूर्ण फेडरेशननी त्याची दखल घेतली आणि मोठ्या प्रमाणे या सगळ्या सोसायटीतील लोक समाविष्ट झाली. तर आज तो वर्ल्ड मॅप जो मी समजते की आंबेडकर खरंच वर्ल्ड मॅप आहेत माझ्यासाठी. आणि आज ते सिद्ध झाले की आंबेडकर कुठल्याही एका कंट्रीचे नाही आहेत, तर कुठल्या एका जातीचे नाही आहेत. तर त्यांनी आज जो आम्ही आज उभा आहोत, आज प्रत्येकाकडे आज आमच्या समाजाच्या काही लोकांच्या गाड्या आहेत, मोठ्या पोस्टवर गेल्या, तर ते आज त्या वर्ल्ड मॅपमुळे गेले. तर जे कोण वर्ल्ड मॅप आहे ते आमचे आंबेडकर हे वर्ल्ड मॅप झालेत आज आमच्यासाठी. आणि त्यांच्यामुळे आज खरंच खूप छान वाटते, सगळे सहभागी झाले, सगळे दखल घ्यायला लागलेत की आंबेडकर हे कुठल्या एका जातीचे नाही, एका धर्माचे नाही आहेत, तर त्यांनी माणसाला माणुसकीने वागाणे वागणं कसं पाहिजे, ते माणसाला माणूस माणसाप्रमाणे वागवलं पाहिजे, हे आज सिद्ध झालंय. आणि ते मला मोठ्या प्रमाणे खूप छान वाटतं.